मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये अंकिता आणि अभिजित या दोघांमध्ये खूप मोठा वाद झालेला आहे. कशावरून वाद झालेला आहे पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की अभिजित आणि अंकितामध्ये ड्युटीवरून मोठा वाद झालेला आहे. मित्रांनो, अंकिता आहे ती अभिजितला बोलताना दिसते की तू तिला डायनिंग टेबल दिलंस आणि स्वतः बाथरूमची ड्युटी घेतलेली आहेस. म्हणजेच मित्रांनो, इथे अंकिता निक्कीबद्दल बोलत आहे की निक्कीला डायनिंग टेबल पुसण्याची अशी ड्युटी दिलेली आहे आणि तू स्वतः बाथरूम करण्याची ड्युटी घेतलेली आहेस. तू जेंटलमॅन म्हणून समोर येतोस ना, मग इथे पण तू ये ना जेंटलमॅन म्हणून, असं अंकिता अभिजित यांना बोलताना दिसते. तर अभिजित आहेत ते बोलताना दिसतात अंकिताला की मी माझ्या सुविधानुसार ड्युटी आहे ती घेतलेली आहे, तर मी या घरामध्ये कसा चुकीचा झालो. तर मित्रांनो, इथे अभिजित आणि अंकितामध्ये निक्कीवरून वाद झालेला पाहायला मिळतोय. निक्कीला डायनिंग टेबल पुसण्याची वगैरे ड्युटी दिलेली आहे आणि अभिजित यांनी स्वतः बाथरूम करण्याची ड्युटी घेतलेली आहे. त्यावरून अंकिता आहे ती त्यांना बोलताना दिसतीये. तर मित्रांनो, परत एकदा आपल्याला अभिजित आणि निक्की एकत्र बसताना दिसत आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आता पाहूयात की अंकिता आणि अभिजित या दोघांमधला वाद आहे तो कोणत्या टोकाला जाऊन थांबतो. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.